शेतकरी मंडळींनो नमस्कार, मी प्रदीप शिंदे. आज आपण अ, चोरंबा शिवारातील अंजनराव पुट्टेवाड यांच्या शेतात आलो आहे. ह्यांनी दोडक्याची लागवड केली. दरवर्षी दोडका लावतात आणि दरवर्षी चांगलं उत्पादन घेतात. आता द अ, दोडका झाला, कारला झाला, ह्या सगळ्या गोष्टीला आपण अ, सगळ्यात पहिला विचार करतो की आपण बांधी बांधी कशी करावी किंवा आपल्याला बांबूची बांधी करता येत नाही, काय नाही, त्यामुळं आपण खूप त्रस्त असतो. ह्यांनी बघा बांधी कशी केली. यांची बांधी बघा, इथं अ, कमी जास्त अ, ह्यांनी सगळे अ, पिळे दिले. कुठल्याही अ, भागाला त्यांनी अ, येडा घेतला नाही. हा तार सरकाचा आहे आणि हा तार बी सरकाचा आहे, बघू शकता. फक्त काय आहे तर यांनी यांच्या पिळण्या आहेत. हे तुम्हाला दोन गोष्टी सांगतील अर्जुन अ, अंजनराव. नमस्कार भाऊ. नमस्कार.
नमस्कार
अ, हे हे किती वर्षापासून करता दोडका?
सर, तरी चार ते पाच वर्ष झाले दोडक्याचं उत्पन्न घेते मी.
बरं बरं बरं.
तर
मग हे बांधीचं काय रहस्य आहे? तुम्हाला कसं जमलं, काय काय जमलं आणि काय आहे याच्यामध्ये?
सर, हे बांधी म्हणजे एक प्रकारची लाईनची बाइंडिंग जे असते ते तार सरकू नये म्हणून हे बाइंडिंग मारले जाते हे लाईनच्या ताराची अशी.
हां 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 हां.
हा तार इकडे येत नाही आणि इकडे येत नाही, बली पण सरकू देत नाही, पिळा नाही द्यायचा.
पिळा देत नाही तुम्ही? पिळा पिळा द्यायचा नाही.
हा तार स्टेट आहे.
हां, स्टेट आहे. आणि
हां, याला दुसऱ्या ताराने बांधी बार केलेली आहे.
बरं बरं बरं.
हे बांधी अशी टाईट होते आणि हा तार पण टाईट करतो हे बांधते वेळेस.
बरं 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 बरं. त्यामुळं अ, याला वजन किती ज- झेलवते?
वजन किती आलं तर नाही ते खाली येत नाही, नाही
खाली येत नाही. म्हणजे काय पाऊस झाला, काय झालं तरी बी काय प्रॉब्लेम येणार नाही.
काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
याला लटकून दाखवा. हे बघा, हे बघा, इतकं वजन जरी गेलं गेलं तरी अ, बिलकुल खाली येत नाही. तर कुणाला जर अ, याची जर माहिती लागली तर अ, भाऊचा नंबर घ्या. भाऊ, नंबर काय?
शहाऐंशी अडुसष्ट त्रेचाळीस सत्तर झिरो आठ.
बरं, हे लाईन चेक पण कामं करतात, बांधी पण करून देतात. कुणाला जर बांधायचं असेल तर नक्की संपर्क करा. नमस्कार. हा.